श्री स्वामी समर्थ. आज 14 मे 2024, वैशाख शुक्ल सप्तमी, आज गंगा सप्तमी आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांची तारखेनुसार जयंती आहे. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या पुष्य नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मान सन्मान देणार आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. गेल्या काही दिवसांपासून जी महत्त्वाची कामं प्रलंबित होती ती पूर्ण होण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी आज कुठल्याही स्वरूपाचे मतभेद टाळावेत. विद्यार्थी आणि गृहिणींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. व्यावसायिकांची आज खर्चाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. भागीदारी व्यावसायिकांनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आजचा दिवस गुंतवणुकीसाठी प्रतिकूल आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं, भविष्यासाठी काही गुंतवणुकी करणं यासारख्या आर्थिक कामांसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नोकरीमध्ये बदली, बढती आणि पगारवाढीशी निगडीत तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुम्हाला नवीन योजना राबवता येतील. गृह आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. भाग्यवृद्धिकारक आजचं ग्रहमान असल्यामुळे तुमचा आजचा दिवस विशेष महत्त्वाचा जाणार आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग सोनेरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या खर्चाच्या प्रमाणातही वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. गुंतवणूक करत असताना आज काळजीपूर्वक गुंतवणूक करावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी चर्चा करणं आवश्यक आहे. आज तुम्हाला संमिश्र लाभाचं ग्रहमान आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज घेतल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कन्या रास.
कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या सौख्यकारक ग्रहमानाची तुम्ही वाट पाहत होतात, आज ते ग्रहमान तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे तुमचे प्रलंबित कामं आज पूर्ण होऊ शकतील. महत्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणार आहेत. कौटुंबिक समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. व्यवसायामधील आर्थिक अडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. नोकरदार मंडळींना त्यांना अपेक्षित असलेले नोकरीमध्ये बदल घडण्यासाठी ग्रहांची साथ लाभेल. एकंदरीतच आजचा दिवस तुम्हाला सर्वार्थानं लाभ देणारा ठरू शकतो. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणार आहे. आज तुमच्या कार्याचं आणि कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. आजचा दिवस हा तुम्हाला लाभदायक आहे. महत्वपूर्ण निर्णय तुम्हाला घेता येतील. व्यावसायिक स्थिरता आणि प्रगतीच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला महत्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी साथ देणार आहे. नवपंचम योगामध्ये आलेलं चंद्राचं भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला सौख्य प्रदान करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा करणं आवश्यक आहे. कायदेशीर बाबींमध्ये आज तुमची फसवणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठल्याही कागदपत्रांवर आज शहानिशा केल्याशिवाय सही करू नये. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील आणि व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगतिकारक ग्रहमानाचा लाभ होईल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देऊ शकतो. गेल्या काही दिवसांपासून साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला आर्थिक आणि मानसिक ताणतणाव कमी होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आपण महत्वाचे निर्णय घेऊ नये. आज मतप्रदर्शन करत असताना विशेष दक्षता बाळगावी. विरोधकांच्या कारवाया आज वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज विशेष काळजीपूर्वक वागावं आणि बोलावं. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्वपूर्ण दिवस आहे. आज तुम्ही महत्वाचे निर्णय घेऊ शकाल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. व्यवसायामध्ये प्रगतिकारक ग्रहमानाचा तुम्हाला लाभ होईल. भुसार मालाचे व्यापारी, कापड व्यावसायिक, रेडीमेड गारमेंटमध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं.